नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण शिक्षण संचालकांनी शिक्षकांच्या पगाराबाबत एक महत्त्वाचं पत्र जारी केलेलं आहे आणि ते पत्र आजच आपल्याला प्राप्त झालेलं आहे. यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होणार आहे आणि याच महिन्यात याची कार्यवाही करण्यास सांगितलं आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत पुणे यांच्या वतीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीसचं हे पत्र आहे. प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व. विषय माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन देयके सातवा वेतन आयोग तिसरा हप्ता राहिलेला पहिला आणि दुसऱ्या हप्त्यासह पारित करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे बराचसा. उपरोक्त विषयान्वये दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबरच्या वेतनाबाबत सातव्या वेतन आयोग एक दोन तीन हप्ता होऊन वैद्यकीय देयके अदा करणे शक्य आहे. वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आली आहे, त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने म्हणजे प्रथम आवक प्रथम प्राधान्य याच पद्धतीने अदा करण्यात यावी. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने आदासन दोन हजार बावीस तेवीसमध्ये करावायचा राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला आणि दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. सातवा वेतन आयोग हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करणे सर्व बाजूने संयुक्तिक ठरणार आहे. सबब अनुदानाची उपलब्धता ते खर्च होण्यासाठी असणारी कालमर्यादा विचारात घेता लेखाशीर्ष मध्ये माहे डोस डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन सातवा वेतन आयोगाचा राहिलेला पहिला व दुसरा हप्ता तसेच नियमित देय असलेला तिसरा हप्त्यासह अदा करणे याबाबत यथानिर्णय कार्यवाही करण्यात यावी. उर्वरित लेखाशीर्षबाबत स्वतंत्र आदेश देण्यात येतील. भविष्यात वैद्यकीय देयकाबाबत तसेच सातवा वेतन आयोग पहिला व दुसरा हप्ताबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार पूर्णपणे खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा आता तिसरा हप्ता मिळण्याचा मार्ग शिक्षकांचा मोकळा झालेला आहे आणि तो याच महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत देण्यात येणार आहे.